मीटिंग घेतो त्यावेळेला कोण कार्यकर्ता बोलला पाहिजे, त्याच्या काय सूचना आल्या पाहिजे, त्या कोणी ऐकून घेणार आहे. त्यामध्ये मग विधानसभा क्षेत्रनिहाय कोणाला प्रभारी म्हणून जबाबदारी द्यायची आहे, यांच्यानंतर ते आपल्या यांच्या जोडीला देणारे द्यावे लागणारे लोक, त्याच्या खाली गेल्यानंतर वार्ड निहाय आपल्याला कोणाला जबाबदारी द्यायची आहे, वार्डामध्ये खाली गेल्यानंतर बूथवर कोण असणार आहे, बीएलए कोण असणार आहे, महिला संघटनेचं काम कोण करणार आहे, युवक काँग्रेसचं काम कोण करणार आहे, मायनॉरिटीचा अध्यक्ष कोण असणार आहे, ओबीसीचा अध्यक्ष कोण असणार आहे, महिला संघटनेचा अध्यक्ष वार्डाचा कोण असणार आहे, एससी सेलचा अध्यक्ष त्या वार्डाचा कोण असणार आहे, याचं संघटन आपल्याला त्या वार्डामध्ये बनावं लागेल. त्या पद्धतीचे काम जोपर्यंत आपण वरपासून खालपर्यंत रचनात्मक करणार नाही तोपर्यंत आउटपुट मिळणार नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणून माझी इसुबाई आपल्याला जेव्हा केव्हा प्रमुख पदाधिकाऱ्यासोबत आपली बैठक होईल त्यावेळेला चर्चा करा, विचार विनिमय करा, तुम्ही काय काम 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 केलंय त्या प्रभारींच्या समोर ठेवा, त्याच्यामध्ये काय मॉडिफिकेशन केलं पाहिजे, काय बदल केले पाहिजे, काय ऍड केलं पाहिजे, त्यातून काय डिलीट केलं पाहिजे, याच्यावर सुद्धा विचार विनिमय करा. हा झाला संघटनेचा भाग. दुसरा, निवडणुकीला सामोरं जायचं आहे, काय मुद्दे घेऊन निवडणूक लढणार आहे आपण, याच्यासाठी जे माजी महापालिकेतले नगरसेवक आहे त्यांची एखादी कमिटी करा की जेणेकरून आपला जाहीरनामा काय असावा त्याची समिती वेगळी असावी, ज्या निवडणुकीसाठी लागणाऱ्या कमिट्या आहेत त्याचं गठन आपल्याला करावं लागेल. फक्त पार्लमेंटरी बोर्ड केलं आणि आपण तिकीटं वाटले ही काही निवडणुकीला सामोरं जायची तयारी नाही. आपल्याला या शहरामध्ये आपले दोन तीन बेल्ट आहेत, त्या बेल्टमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जातीचे समीकरण आहे, ते कसे आपल्याला जाती धर्मामध्ये विभाजन भारतीय जनता पक्ष आपला करणार नाही याचाही विचार आपल्याला करावा लागेल. म्हणून माझी जी निरीक्षक मंडळी इथं आलेली आहे त्यांना विनंती राहील की तुम्ही पहिल्यांदा आम्ही काय केलेलं आहे ते बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याच्यामध्ये काय बदल केले पाहिजे ते सांगा, त्याप्रमाणे आपण पुढे जाऊ. ज्या सूचना तुम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटीकडून आल्या असेल त्या पद्धतीने आपल्याला पुढे जाता येईल. काल सुद्धा रात्री अतिशय चांगल्या सूचना करण्याचं काम आपल्या काँग्रेस पक्षातल्या नेते मंडळींनी केलं, मला त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजे. आणि अजूनही आपले वजाहत मिर्झा साहेब आणि त्यांचे तीन जे सोबत आलेले प्रभारी आहेत त्यांनी सुद्धा सांगितलंय की आम्ही सुद्धा व पत्रकार परिषद झाल्यावर एक एक माणूस येऊन मला आम्ही त्यांच्या सूचना ऐकणार आहे. काय सूचना ऐकणार आहे की महानगरपालिकेची निवडणूक कशी लढली पाहिजे, संघटनेत तुमचं काय मत आहे, त्याच्याबद्दल पुढं कसं गेलं पाहिजे, याचा विचार विनिमय सुद्धा वजाहत भाई तुमच्यासोबत करणार आहे. पण तिथे गेल्यानंतर एखाद्याने म्हणावं मेरे साथ दस बीस लोग लाया साहब, सबको लाना पड़ता, मेरे को तिकीट दो, ते तिकीट वाटणे को आहेच ते.
वाटने को म्हणते का क्या बांटने को म्हणते? हाँ, वो टिकट किसने तो भी बोला, साहब ये जो बैठे ना पूरे, इनको पूरा को बांट दो. तो मैं बोला यूसुफ भाई गेट पे खड़े रहो, अंधे दे चलो. भैया मेरी आपसे गुजारिश है, आप थोड़ा संभल के काम करो. सामने वाला जो है वो बहुत आगे जा चुका है. इसका मतलब ये नहीं है कि हम कहीं कमजोर हैं, हम बहुत आगे हैं, जनता हमारे साथ है, लोग अपने साथ है, वोटर अपने साथ है. लेकिन चुनाव में लड़ने के लिए जो सारी चीजें अपने पास प्लानिंग वाली लगती है, मैनेजमेंट वाली लगती है, वो हमारे जो नेता लोग हैं वो जरूर करेंगे. इसका मतलब ये नहीं है कि हमारी तैयारी नहीं, सारी तैयारी के साथ हम भी है, लेकिन जो चुनाव के लिए जो गठन करना पड़ता है वो गठन करने के लिए भी जो नेता लोग ऊपर बैठे हैं ये भी करेंगे, प्रदेश में कुछ लोग हैं उन्होंने करेंगे, और जो नेता लोग महाराष्ट्र के अंदर यहाँ संभाजीनगर औरंगाबाद में आकर के उन्होंने आने के बाद और थोड़ा सा काम बढ़ सकता है, वो लोगों का भी चयन हम लोग प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा को बोलेंगे कि कुछ लोग ऐसे हैं कि जो भेजिए ताकि यहाँ भी कुछ और जोड़ जाड़ करने का काम है वो हम लोग सारे करेंगे. वो भी बात मैं आपके सामने रखना चाहता हूं. बोलण्यासारखं खूप आहे, खरं तर आपल्याला पत्रकार परिषद घ्यायची. मी असं म्हणेल युसुफभाई, आता आपण वार्डामध्ये जाऊ, पहिल्यांदा विधानसभा क्षेत्रात चला, मग प्रभागात चला आणि मग वार्डात चला. म्हणजे हळूहळू हळूहळू त्यांनी काय काम केलं ते पंधरा दिवसामध्ये त्यांच्यावरती जबाबदारी द्या, एक महिन्यामध्ये जबाबदारी द्या. ज्या दिवशी आपण वार्डाची सगळी कमिटी केलेली राहील आणि आपण त्यांची मिटिंग घ्यायला तिथे जाऊ, त्या दिवशी समजायचं शंभर टक्के त्या वार्डातला नगरसेवक निवडून येणार आहे. हे आपल्याला करायची गरज आहे. हे बिचारे खालचे कार्यकर्ते नाही करणार, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना संघटन बांधून खाली उतरावं लागेल. आणि म्हणून युसुफभाई असेल, किरण पाटील असतील किंवा व्यासपीठावर बसलेले शहरातले सगळे पदाधिकारी असतील, मला अजून एक आपल्याला सूचना करायची आहे. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातले लोक सुद्धा त्यांचा इम्पॅक्ट इथे आहे जिल्ह्यामधले, की जेणेकरून त्यांचे नातेवाईक इथे राहतात, त्यांची मदतीला तुम्हाला काही लोक लागले तर तालु तालुक्या तालुक्यातून काही प्रभागाला आम्हाला तुमचे लोक लाग आमचे लोक तुम्हाला ग्रामीण भागातले लागले तर ते सुद्धा लोक आपल्याला इथे देता येईल. सगळ्या समाज बांधवाच्या माध्यमातून त्या लोकांना सुद्धा आपल्याला या शहरामध्ये आणता येईल. म्हणून आपण सगळेजण या महानगरपालिकेच्या दृष्टीने तयारी करूया. राहुलजी काय बोलले, देशात सध्या काय चाललं, वोट चोरीबद्दल काय चालू आहे, याच्यावर आपण सविस्तर जेव्हा लोकांमध्ये जाऊ तेव्हा निश्चितपणाने मोठे मोठे भाषणाचे स्टेटमेंट या शहरामध्ये करता येईल. कुणी महानगरपालिकेमध्ये पाणी आणलं नाही याची सगळ्या जनतेला कल्पना आहे. महानगरपालिकेमध्ये गोरगरिबाची घरी कोणी पाडायला लावली हे सुद्धा जनतेला माहिती आहे.
या रस्त्यामध्ये कुठं कुठं खड्डे पडले आणि कोणत्या भागातले रस्ते केले जात नाही, कोणत्या भागातले रस्ते चकाचक केले जातात हे सुद्धा जनतेला माहिती आहे. काही लोक म्हणतात की एम I am आपल्या एम I एमचा विषय समाजाने डोक्यातून काढून टाकलेला आहे, पण आम्ही किती समाजाच्या समोर जाणार आहे, त्यांना किती विश्वासात घेणार आहे, ते सोबत आपल्या येणार आहे का, आपण त्यांच्या घरी जाणार आहे का विनंती करायला, हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून वजाहतभाईंना माझी विनंती राहील की वजाहत भाई आप आने के बाद जरा मुझे अच्छा लगा, मैं इतना ना मुस्कुराओ कि फूलों को खबर लग जाए, करे हम तुम्हारी तारीफ और आपको नजर न लग जाए. वजाहत भाई एक स्मार्ट माणूस आहे. तुम्ही बघा त्यांचे पेहरावा मी पाहतो, मला लय आवडतो माणूस वडचकर साहेब. तुम्ही त्यांचे कपडे पाहाल कधी पण, असा राज्यात माणूस नाही विलास आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वानंतर की. आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये डॉक्टर झाले, डर्मॅटॉलॉजिस्ट, समाजसेवेचं व्रत स्वीकारलंय आणि काम करताय. आपल्यासाठी यवतमाळहून इथं मुक्कामी आले, दिवसभर काम करताय. ताई लातूरहून आल्या, आपले वडचकर साहेब नांदे नांदेडहून आले, सौदागर साहेब बुलढाण्याहून आले. या सगळ्या मंडळीची एकच अपेक्षा आहे की आपल्या शहरामध्ये काँग्रेस पक्षाची पुन्हा एकदा पताका महानगरपालिका आणि जिल्हा परिषदवर लागली पाहिजे, ही भूमिका घेऊन ते आलेले आहेत. म्हणून आपण भविष्यात जेव्हा जेव्हा मोठी भाषणं करायची त्यावेळेला करू, पण आता आपल्याला संघटनात्मक बाबीचा आढावा घेण्याच्या दृष्टीने इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. यानंतर.